काय मग कदम, गावी गेलात, मजा केला असाल. व्हॅलेंटाईन डे होता ना, म्हणून लवकर छू झालात तुम्ही.
अगं तसं नाही, व्हॅलेंटाईन डे होता म्हणून गेलो नाही. आपल्या गावाचा विडा होता, आपल्या देवाचा विडा होता, त्यासाठी मला गावी जावं लागलं.
विडा तर अठरा आणि एकोणीस फेब्रुवारीला होता, तुम्ही लवकर जाऊन काय केलं?
मला वाटलं होतं तू मला असंच बोलणार, त्यासाठी मी छोटी मोठी जी आमची तयारी होती ना ती मी शूट करून घेऊन आलेलो आहे. तर ये तुला मी दाखवतो आपल्या गावामध्ये विड्याच्या तयारीला काय काय केलं ते.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे,
अहो, इथं वळई चालू आहे, ही वळई कशासाठी?
अगं ही वली फक्त एवढ्यासाठी, हे आपण एक मांडव करणार आहे, जेणेकरून आपल्या पंधरा गावाला आपलं आमंत्रण आहे, आपल्या सहा गावाला, आपल्या पंधरा गावाला, आपल्या गावकऱ्यांना, जे महिला मंडळ असेल, जे पुरुष मंडळ असेल, ते इथे त्यांना इथं बसण्यासाठी एवढ्या भर उन्हामध्ये मांडव करून त्यांना सावलीचं नियोजन करण्यासाठी.
राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
खूप छान.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
पाहिलंस सर्व श्रीराम भक्त किती आपलं मन लावून एवढ्या भर उन्हामध्ये मेहनत घेत आहेत.
अहो पण एवढी कामं तुम्ही करताय, पण काय खाण्यापिण्याची सोय होती की नाही?
अगं काय बोलतेस तू, शशिकांत मोरे काका आमच्या सोबत असताना आमच्यामधल्या कोणाला ते उपाशी ठेवतील का?
राम झूलेंगे तो पालना
ते तर आहे.
मग तर मित्रांनो बघा, दिवसभर मेहनत करून शशिकांत काका यांच्याकडनं आपल्याला पपई भेटला मित्रांनो.
झुलाऊंगी, भजन मैं सुनाऊंगी.
तर आपण जरा याला पपईला टाका ठोकून, म्हणजे थोडं काम करायला थोडी अजून थोडी आम्हाला ऊर्जा भेटेल. काय म्हणता काका, तुमचं काय मत आहे?
मीठे
हो, बरोबर आहे,
खा किती खायचे तुला आडी घेतली. आडी घातली ना. बस मित्रांनो, सुरुवात इथून करूया, बाकी पुढे भेटू.
हो, ती तयारी तिकडे झाली, मग ही तयारी कसली इकडे?
अगं हा इथे आपल्या इथे मांडव घालतायत आपल्या जुन्या घराजवळ. हा मांडव ह्याच्यासाठी की जो काही अन्नप्रसाद बनेल, महिला आपल्या गावातल्या आपल्या वाडीतल्या ज्या कोणी येतील, किंवा आपला मीठ मसाला, या सर्व गोष्टीसाठी हा आपला मांडवाची तयारी.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। प्यारे प्यारे मेरे राम संग माँ को लाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
जय जय राम जय shree Ram, दो अक्षर का प्यारा नाम. जय जय राम जय shree Ram, दो अक्षर का प्यारा नाम. राम नाम के जपने से ही, राम नाम के जपने से ही बन जाते सब बिगड़े काम.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.
जय जय राम जय.